नमस्कार मित्रांनो, मी Strongsanjog. कशा आहात तुम्ही? तर मित्रांनो, आम्ही गेलो होतो Shirdi ला. Shirdi चा खूप छान प्रकारे दर्शन घेतलं, कारण की कॅमेरा तिथे अलाउड नाही आहे. आणि Shirdi च्या बाहेर म्हणजे मंदिराच्या बाहेर हे भाऊ आम्हाला भेटले. आईला ह्यांनी साईबाबाची मूर्ती दिली आणि नंतर मग आई जेव्हा पैसे देत होते आई जेव्हा पैसे देत होती तेव्हा या भाऊनी काय पैसे घेतले नाही, कारण हा बोलतो आई आम्ही तुमचा खूप मोठा फॅन आहोत, त्याच्यामुळे ही मूर्ती माझ्याकडून. तरीसुद्धा आईला राहवलं नाही, तरीसुद्धा आई त्यांना पैसे देत होते, त्यांनी काय पैसे घेतले नाही. तर thank you भाऊ, तू साईबाबांची मूर्ती आम्हाला दिल्याबद्दल. इथे साईबाबांच्या मूर्तीच्या साईबाबाचं जो मंदिर आहे त्याच्या बाहेर आम्ही फोटोज वगैरे काढले थोडेसे. आणि तिथे साईबाबांची पालखी, असे साईबाबांचा अवतार घेऊन खूप सारे लोक होते तिथे आणि खूप छान अशी पालखी वाजत गाजत बघायला मिळाली Shirdi इथे. साईबाबाचं दर्शन झाल्याच्या नंतर प्रतिभा बोलली, ओ मला मसाला दूध घ्या ना. मग प्रतिभाला मसाला दूध प्रतिभा तिथे पिते. आणि नंतर आम्ही जेव्हा तिथे बाहेर फिरत होतो तेव्हा ही गाडी होती. घरामध्ये गाडी असताना Bachha कधी बसत नाही त्या गाडीमध्ये, आणि तिकडे गाडी बघितल्यावर Bachha सारखा मागे लागला की बाबा मला गाडीवर बसायचं आहे, गाडीवर बसायचं आहे. बच्चाला एक दोन गाडीचे राऊंड मारले आणि त्याच्यानंतर आम्ही थोडं पुढे आलो तर इथे या भाऊने आम्हाला गंध लावला खूप छान असा. आणि गंध सुजलला सुद्धा लावला. सुजल बोलला की मला पण संजोग मामा गंध लावायचा आहे. मग सुजलला सुद्धा गंध लावला एकदम मस्त, एकदम खूप छान प्रकारे. Shirdi चं वातावरण खूप छान आहे. इथे साईबाबांची प्रतिमा खूप छान प्रकारे एकदम म्हणजे असं वाटतं खरोखरच साईबाबा प्रत्यक्ष उभे आहेत तिथे. आणि मित्रांनो, मी लास्ट व्हिडिओमध्ये बोललो होतो की मोफत मोफत प्रसाद भोजनालय आहे इथे Shirdi मध्ये, की मोफत महाप्रसाद आहे आणि खूप छान अशी अरेंजमेंट केलेली आहे इथे. म्हणजे कितीही माणसं येऊ दे, कितीही साईबाबांचे भक्त येऊ दे, तिथे जरा पण असं गिचडी वाटणार नाही. म्हणजे जेवणाच्या लाईनीला बोला किंवा काय, खूप छान प्रकारे अशी अरेंजमेंट आहे महाप्रसादाची. तिथे गेल्यावर तुम्हाला कळेलच. खूप मोठा हा हॉल आहे जेवणाचा इकडे आणि एकदम सिस्टमॅटिकली एकदम सुटसुटीत सगळे बसलेले आहे तिथे जेवायला. जेवण वाढणारे पण खूप छान प्रकारे एकदम म्हणजे बोलतात ना डिसिप्लिन, आणि खूप छान प्रकारे भोजनालय होता. आणि महाप्रसादाचा स्वाद खूप छान खूप छान वाटला आम्हाला.
मित्रांनो.
भोजन करून आम्ही जसं तिथून बाहेर आलो तेव्हा तिथे आम्हाला खूप आमचे Family मेंबर्स भेटले होते. आणि त्याच्यानंतर आम्ही आमच्या परत साई पालखी निवारा Shirdi इथे पुन्हा एकदा गेलो तिथे रात्री झोपायला. आणि त्याच्यानंतर सकाळी आम्ही इथे पक्षी आहेत, खूप सारे पक्षी आहे, वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत इकडे. आता पक्षींची नावं पण मला माहिती नसतील, आपल्याला फक्त पोपट, कावळा, चिमणी हे सगळ्या गोष्टी माहिती आहे. इथे बघा, इथे सगळ्यात पहिलं तर फिश, वेगवेगळ्या प्रकारचे मासे होते इथे. बच्चाला खूप आवडला, लहान मुलांना खूप आवडतील आवडतं इथे, आवडेल की इथे पक्षी आहेत, मासे आहेत. पक्षी मी तुम्हाला खूप जवळून दाखवणार आहे, पण त्या अगोदर हे मासे बघून घ्या. हे जे आमचे विरारचे जे स साहेब आहेत त्यांचा हा मला वाटतं पालखी निवारा आहे आणि तिथे आम्ही वस्ती केली एक दिवसाची.
एक दिवस तिथे आम्ही थोडंसं राहिलो होतो. आणि म्हणजे आम्हाला म्हणजे काय सगळ्यांसाठी आहे ते पालखी निवारा साईबाबांच्या इथे, तर त्यांचं आहे ते. आणि तिकडे आम्ही राहिलो होतो. तर तिथे दुसऱ्या दिवशी तुम्ही बघितलंच असेल, बघा इथे एकदम खूप छान अशा प्रकारे मासे आहेत. आणि पक्ष्यांच्या इथे गेलो होतो आम्ही. पक्षी नवीन नवीन पक्षी होते इथे, विविध प्रकारचे पक्षी होते, पोपट होते. बघा बच्चा, बघा बच्चा, बघा आई. <laughs> बच्चा. आणि मला बोलतोय की तिकडे बोट ठेव, बोट ठेव. मला पण अशी भीती वाटते पक्ष्यांची वगैरे असं तिथे बोट वगैरे ठेवायला, कारण चोच कधी मारतील ते सांगून जाणार नाही. आणि अशा प्रकारे मी बच्च्याला खेळवत होतो सकाळी, कारण की आम्हाला जायचं होतं शनी शिंगणापूरला दुसऱ्या दिवशी, म्हणजे ह्याच सकाळी. म्हणून आम्ही सकाळी साडेआठ वाजता लवकर इथे ह्या पक्षींच्या ह्याच्यामध्ये आलेलो आहे. इथे बघा खूप मोठे मोठे पक्षी आहेत. याचं नाव नाही माहिती मला, शहामृग वगैरे असतील हे, लहानपणी मी ऐकलं होतं. बदक वगैरे होते इथे, आता ते इंग्लिशमध्ये बघा काय बोलतात. आणि इथे मोर वगैरे खूप छान प्रकारे म्हणजे बोलतात ना एकदम मस्त पक्ष्यांचा जो आवाज होता, चिमण्यांचा आवाज होता, चिव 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 चिव, पोपटाचा आवाज होता, विटू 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 विटू. खूप म्हणजे असं सकाळचं एकदम मस्त वातावरण होतं तिकडे. आणि नंतर आम्ही थोडीशी रिक्वेस्ट केली त्यांना की बाबा आम्हाला तिकडे आतमध्ये जाऊ दे. तर आम्हाला भाऊंनी आतमध्ये असं एंट्री दिली त्यावेळेला. आणि पक्षी खूप जवळून जात होते आमच्या. आम्ही रिक्वेस्ट केली होती हातावर जरासं आम्हाला एक म्हणजे पक्षी द्या, तर ते बोलले की पक्षीचे नखं खूप वाढलेत तर तुमच्या हाताला लागू शकतात, म्हणून त्यांनी आमच्या हातावर पक्षी दिला नाही. तर ठीक आहे, आम्हाला आतमध्ये एंट्री दिली, ती खूप मोठी गोष्ट आहे आमच्यासाठी. आणि बच्चाने खूप मज्जा केली तिकडे. बच्चा थोडासा घाबरत होता कारण की पक्षीच होते ते, फडफड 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 आजूबाजूवरून फिरत होते. हे बघा तुम्ही बघू शकता हे पक्षी, खूप मज्जा आली आम्हाला इथे. हे बघा बच्चा खूप एन्जॉय करत होता. आणि हे पक्षी जे आहे खूप छान प्रकारे खेळत होते इथे, उडत होते, बागडत होते. आणि बघून घ्या तुम्ही पण, हे बघा हा सगळा व्ह्यू आहे पक्ष्यांचा, पक्ष्यांचं घर आहे हे पूर्ण इकडे, पक्षी निवारा आहे. आणि इथे त्यांना मी बोलतोय की हे पक्षी जे आहेत ते म्हणजे कशा वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी आहेत ते इकडे. कळत नव्हतं तिथे काय बोलू आणि काय नाही, पण बच्चा घाबरत होता थोडा खाली उतरायला. त्याच्यानंतर आम्हाला जायचं होतं शनी शिंगणापूरला, पण त्या अगोदर पालखी निवारा, साई पालखी निवारा जो आहे तिकडे आम्ही फिरत होतो. विविध प्रकारचे फोटोज वगैरे काढले, व्हिडिओज वगैरे काढले. व्हिडिओज तर काय बनवायला मिळत नव्हता कारण बच्चा आम्हाला काही म्हणजे खूप इकडे तिकडे पळत होता, त्याच्यामुळे आम्हाला बच्च्याच्या मागे राहावं लागायचं. आणि इथे पाटलांचा बैलगाडा आणि इथे शिवशंकराची खूप मोठी अशी भली मोठी अशी प्रतिमा होती. आम्ही त्यांचं दर्शन घेतलं. आणि आता चला साईनगर Shirdi, Shirdi वरून आम्ही चाललो आहे शनी शिंगणापूरला. पण त्या अगोदर तुम्हाला एक इथे खूप छान असं म्हणजे हा व्ह्यू मिळणार आहे बघायला, मस्त एकदम. आणि इथे मला वाटतं साईबाबांची मोठी मूर्ती होती असं मला वाटतंय, कारण की मी बघितली होती इथे.
बघायला मिळेल का नाही मला माहिती नाही, पण होती इथे साईबाबांची खूप मोठी अशी प्रतिमा होती. हे बघा साईबाबांचं मंदिर तिकडे आहे. आणि हा हे बघा ही साईबाबांची म मस्त एकदम असं वाटतं खरंच साईबाबा उभे आहेत समोरून तिकडे. त्याच्यानंतर आम्ही थोडंसं पुढे आलो. शनी शिंगणापूरला आम्हाला जायचं होतं आणि शनी शिंगणापूरला आम्ही तिकडे पोचत असताना तिथे तिकीट वगैरे काढायला लागते, म्हणजे तिथे असतात गाववाले लोक, ते तिकीट वगैरे काढतात. तर इथे Shanishignapur मंदिरमध्ये आम्ही पोचलो आहे आणि पोचल्यानंतर तिथे तेल घे तेल घ्यायचं असतं. आपल्या आपल्या हिशोबाने आपल्याला घ्यायचं असतं काही ना काही. बघा आपले जे पाठक भाऊ आहेत ते पण आपल्याबरोबर होते स्टार्ट टू एंडपर्यंत मार्गदर्शन करत होते. आणि बच्चाने जाम हैराण केलं इथे. बच्चा एकटाच चालत होता, कोणाचं ऐकत नव्हता आणि हात पकडत होता. हे बघा ओम शनी शनिचर्याय नमः. हे इकडे आम्ही गेलो होतो. आणि इथे शनी मंदिर जो आहे तिकडे तर आम्ही तेल नाही हे गेलं, पण ह्या साईडला सगळ्यांना जेव्हा तेल व्हायचं होतं इथे सगळ्यांना, हे बघा इथे तेल वाहत आहेत सगळे. आणि तिकडे जर आपल्याला मूर्तीवर तेल व्हायचं असेल तर तिथे पाचशे रुपये द्यायला लागतात. त्याच्यानंतर तिथे तेल वाहून देत होते, पण आपण इथेच तेल वाहिलेलं आहे कारण सगळे इथेच तेल वाहत होते हे बघा. आणि काही भाऊ होते ते पाचशे रुपये देऊन तिथे तेल वाहत होते. तर शनी मंदिरमध्ये पण एकदा तुम्ही एकदा जाऊन या, खूप छान वाटेल. खूप छान असा आशीर्वाद घेतलेला आहे आम्ही, दर्शन केलेलं आहे. तुम्ही पण दर्शन करा. हे बघा बच्चा पण दर्शन करतोय मस्त एकदम. तर मित्रांनो इथे आमचं दर्शन करून झालेलं आहे. तर आम्ही थोडंसं पुढे आलेलो आहे इथे आणि खूप छान हे शनी मंदिर जर तुम्ही मला वाटतं एक दोन वर्ष पहिला गेला असाल आणि आत्ता जाल तर खूप फरक जाणवेल तुम्हाला. शनी मंदिरमध्ये खूप छान असं बनवलेलं आहे इथे Shanishignapur मंदिर. तिथे आम्ही थोडेसे फोटोज वगैरे काढले आणि बच्चा पडला इथे हे बघा. आणि इथे थोडंसं दर्शन घेतलं, विभूती वगैरे आईने लावलेली आहे आमच्या डोक्याला सगळ्यांच्या. <clears throat> इथे बघू शकता तुम्ही. आणि हा मंदिर जो आहे Shanishignapur खूप छान असं म्हणजे बनवलेलं आहे. तिथून मग नंतर आम्ही प्रसाद वगैरे घेतली. म्हणजे प्रसाद कसा आपल्याला वाटायला लागते सगळ्यांना, आपण जिथे ज्या सोसायटीमध्ये राहतो तिकडे. बघा ना हे मंदिर असं वाटतं की कुठेतरी वेगळ्या ठिकाणी आलो. खूप छान एकदम मोठं मंदिर होतं. तेवढंच बच्च्यावर लक्ष पण ठेवायला लागत होतं. बच्चा किती फटाफट पुढे चाललाय बघा, किती फास्ट पळतोय बच्चा. त्याच्यामुळे आम्हाला बच्च्यावरती पण लक्ष ठेवावं लागत होतं तेवढंच. इथे आम्ही थोडंसं फोटोज वगैरे काढून, हे बघा मंदिर मला जाम आवडलं, एवढं छान मंदिर होतं ना. मला वाटतं तुम्ही एक दोन वर्ष पहिला आला असेल तर मंदिराची दिशा थोडीशी वेगळी आहे. दिशा म्हणजे इथून जायचं आणि तिथे पोचतो असा हिसाब. आता बच्चा बघा, बच्चा बच्चा बघा किती पळतोय बघा बच्चा. हे बघा आपल्या भाषेत आयुष्या भाषा बघा. पण बच्च्याचा जर हात पकडला तर बच्चा हात पकडून देत नाही. बच्चा बोलतो नाही हात सोड, आणि त्याला उचलून घेतलं तरी तो बोलतो की नाही उचलून नाही घ्यायचं. बघा किती पळतोय बच्चा. आम्हाला जाम इथे ह्याच्यावरती लक्ष ठेवावं लागलं बच्च्यावरती.
आमचं सगळ्यांची सगळ्यांचं लक्ष बच्च्यावर होता. बच्चा Shirdi मध्ये थोडासा हरवला होता लाईनीमध्ये, कारण की तो खाली उतरून लाईनीमध्ये उभा होता. बोलतो नाही मला खालीच उतरव, मला लाईनच लावायची आहे, लाईनच लावायची आहे. आणि बघता बघता कुठे छू झाला काय माहिती, मला वाटतं इथे शनी शिंगणापूरमध्येच गायब झाला होता बच्चा थोड्या वेळासाठी, पण एवढा पण नाही, लगेच आम्हाला दिसला, आमच्या डोळ्यासमोरच होता बच्चा. नजर चुकून फटक करून जातो बच्चा कुठेही. आहे बघा जाम मस्ती करतोय. आणि खरंच आता आम्ही पाच दिवस गोव्या साईडला जाणार आहे, एकवीस देवदर्शन करणार आहे. तर तिथे बच्चा काय माहिती आम्हाला देवदर्शन करून देतोय की नाही. त्याच्यानंतर आम्ही आलो थोडं पुढे, घरी यायला निघालो तर हॉटेलमध्ये जेव्हा आम्ही बसलो जेवायला तेव्हा बच्चा इथे खेळत होता. बच्चा स्टार्ट टू एंडपर्यंत इथेच खेळत होता. जेवण तिकडे रेडी होतं आणि बच्चाला काय बाबा बोलतात ना, जाम हैराण करून टाकलंय बच्चानी. तर चला मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.